Manikroa Kokate आज Kolhapur च्या दौऱ्यावर असतील. कोकाटे यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. कोकाटे यांच्या दौऱ्यामुळे Kolhapur आत कडक पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. Manikroa Kokate आज Kolhapur च्या दौऱ्यावर आहेत आणि त्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहुयात.
Manikroa Kokate यांच्या Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतो की सर्किट हाऊसला पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की आत जाणाऱ्यांची चौकशी केली जाते. त्याचबरोबर आपण पाहतो की कृषी विभागाने जो नावं दिलेल्या आहेत भेटीसाठी त्यांची नावं असतील तरच त्यांना आतमध्ये सोडलं जाते. एकूणच आपण पाहतो की स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की Kolhapur पोलीस ॲक्शन मोडवर आहे. आपण पाहतो की बिल्ला लावून आलेले 3 शेतकरी जे आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत, ते आतमध्ये पोलीस व्हॅनमध्ये बसवलेले आहेत. पण एकूणच आपण पाहतो की पोलिसांनी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत त्यांचा संशय आला, अशा लोकांना ते ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचीही थेट दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतो की कोणतंही वाहन आलं की त्या वाहनामध्ये असणाऱ्या व्यक्तीची चौकशी केली जाते आणि त्याचबरोबर जे लिस्टमध्ये नाव आहे का याची सुद्धा माहिती घेतली जाते आणि त्यानुसार आतमध्ये सोडलं जातं. म्हणजे एकूणच आपण पाहतो की कृषी मंत्र्यांनी जे शेतकऱ्यांसंदर्भात केलेलं वक्तव्य आहे त्या वक्तव्याच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन करायचा इशारा दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतो की Kolhapur पोलिसांनी आतापर्यंत 3 शेतकऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि एकूणच आपण पाहतो की एअरपोर्टपासून सर्किट हाऊसपर्यंत जर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन करत कृषी मंत्र्यांना काळे झेंडे वगैरे दाखवलं तर ती वेगळी गोष्ट असू शकेल. पण एकूणच आपण पाहतो की पोलीस मात्र अलर्ट मोडवर आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कोणालाही आत सोडलं जात नाही. ज्यांच्याकडे पास आहेत किंवा ज्यांच्याकडे ज्यांची नावं आहेत त्यांनाच आम्ही आत सोडू अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे तुमचा प्रताप नाईक, Zee 24 taas, Kolhapur.